उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील इच्छामणी लॉन्स तिघांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून दोन गावठी बनावटीचे कट्टे तीन जिवंत काडतुस जप्त केले उपनगर पोलिस ठाण्याच्या एकशे बारा वाहनावर कार्यरत असलेले सोमनाथ गुंड हे ड्युटी बजावून घरी जात असताना इच्छामणी लॉन्स येथील मैदानावर दोघांची संशयास्पद हालचाल सोमनाथ गुंड यांना आढळून आली गुंडे यांनी त्यांच्यावर नजर ठेवून सहकारी पोलीस शिपाई जयंत शिंदे यांना फोनद्वारे माहिती दिली दोघांनीही पळ काढण्याचा प्रयत्न केला असता सोमनाथ गुंड यांनी कुठलीही पर्वा न करता त्यांना ताब्यात घेतलं या संशयितांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी बनावटीचा कट्टा एक जिवंत काडतूस आढळून आला घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन पोलीस शिपाई जयंत शिंदे पोलीस हवालदार इम्रान शेख जयंत शिंदे अनिल शिंदे गवळी पंकज करपे राहुल जगताप सौरव लोंढे यांनी धाव घेऊन या दोघांनाही ताब्यात घेतलं यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आपलं नाव शुभम अशोक जाधव वयवर्ष तेवीस राहणार सोनवणे बाबा चौक समतानगर उपनगर तसंच सचिन धर्मा सोनवणे राहणार समतानगर अशी माहिती दिली पुढील तपासामध्ये त्यांचा साथीदार गणेश जगदीश भालेराव उर्फ बॉबी राहणार सिद्धार्थ किराणाजवळ समतानगर याला तपासासाठी आणले असता त्याच्याकडून एक गावठी बनावटीचा कट्टा तसंच दोन काडतूस जप्त करण्यात आली सदरच्या कामगिरीबाबत नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडल दोन मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी पोलीस हवालदार सोमनाथ गुंड गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी विनोद लखन जयंत शिंदे तसंच इतर सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉ सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी पोलीस हवालदार विनोद लखन इम्रान शेख जयंत शिंदे अनिल शिंदे सूरज गवळी पंकज करपे राहुल जगताप सौरव लोंठे यांनी राबवले या घटनेचा पुढील तपास हवालदार इम्रान शेख करीत आहेत याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त मुनिका राऊत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिली परिमंडळ दोन हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलिस स्टेशन मध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अग्निशस्त्र वा वापरत असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे बाळगून आहेत मग त्या ठिकाणी सापळा रचला सापळा रचून एकूण तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे एकंदर कारवाईमध्ये आम्ही दोन कट्टे जप्त केलेले आहेत आणि तीन जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत ही जी कारवाई आहे ही मान्य संदीप कर्णिक सर सीपी नाशिक आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पी आय सपकाळे आपल्याला देतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे उपनगर पोलीस स्टेशनला ने नेमणुकीच आहे मान्य पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर उपायुक्त मुनिका राऊत मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलिसांच्या हाती तुम्ही पेट्रोलिंग करत राहा तो या आमचं पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलीस जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की अमरपाली जवळपटच्या पुढे इच्छा मंदिराच्या बाजूला कुठेतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे तर त्यांनी त्याच्यावर ते वॉच ठेवला आणि त्या डीबीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते तर त्या टायमाला त्यांना ते दोन इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले ज्यांनी त्यांना ताब्यात घेतलं त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला मॅक तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता तर याच्या घरी जाऊन घडती घडती घेतली याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ दोन जिवंत कारतूस असे आपण त्याच्याकडनं रिकवर केलेलं आहे तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत आणखी गुणाच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगू उद्दिष्ट काय होत सध्या तपास आपण एक दिवस पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि दोन राऊंड हस्तगत केलेलं आहे अधिक पीसी घेऊन आपण त्यांचे डिलिव्हर करणार होते वेपन या अनुषंगाने तपास होतोय का ते आपण बघणार आहोत त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्ड वरचा गुन्हेगार आहे तसाही तपास आपण करत आहोत स्टार ट्वेंटी फोर पास न्यूज साठी सिद्धार्थ लोखंडे नाशिक